पहिली माझी ओवी देवा गणरायाला, हात जोडून या तुम्हा नमस्कार केला.
नमस्कार. पहिली माझी ओवी ग या कार्यक्रमात मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. ओवी हा फक्त साहित्यातला प्रकार नसून ओवींमधनं गोष्टीच्या माध्यमातनं मुलांवर संस्कार सुद्धा केले जातात. आपल्याकडे अशा अनेक नात्यांवरच्या सणावारांच्या ओव्या आहेत की ज्यामुळे आपली मराठी संस्कृती, परंपरा मुलांवर अगदी अलगदपणे रुजवता येते. आजच्या भागातली ओवी ही खास लहान मुलांसाठी आहे. एखादी पुराणातली कथा किंवा एखादी ऐतिहासिक घटना आपण लहान मुलांना गोष्टींच्या माध्यमातनं हावभाव करूनच सांगतो. म्हणजे शूरवीरांच्या पराक्रमाच्या गोष्टी किंवा संतांच्या गोष्टी ह्या गोष्टीच्या माध्यमातनं जशा सांगितल्या जातात तशा ओवी रूपात सुद्धा एखादी गोष्ट तयार करून सांगता येऊ शकतात. अशीच एक पौराणिक कथा आपण ओवीच्या रूपात आता मुलांना सांगणार आहोत.
नमस्कार. ओव्यांचा खजिना या कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या ओव्या एका पौराणिक कथेवर आधारित आहेत. भारतीय संस्कृती ही पुराणोक्त संस्कृती म्हणून ओळखली जाते. प्राचीन काळापासून परंपरेने चालत आलेली ही पुराणं, ज्यामधून उच्च संस्कार सांगितलेले असतात. रामायण, महाभारत, पुराणं यामध्ये सांगितलेले आध्यात्मिक आणि प्रापंचिक संस्कार कीर्तनकार आपल्या कीर्तनातून, प्रवचनातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतातच. पण आपल्या घरीदारी रांधणाऱ्या आया आज्याही याबाबतीत काही कमी नाहीत बरं का. दळण कांडण करत असताना आपल्या ओव्यांमधून त्या संस्कारांचं हे दव समाजात पसरवत असतात. चला तर आज ऐकूया एक आजी आपल्या नातवाला विठ्ठलाच्या सर्वश्रेष्ठ भक्ताची कथा ओव्यांमधून कशी सांगते येते. बोला पुंडलिक वरदा हारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पांडुरंग महाराज की जय.
आजी, मला ना शाळेत उद्या गोष्ट सांगायची आहे, मला काही सुचत नाही, मग तू सांगशील?
<laughs> सांगते, ये बस. मी सांगीन पण लक्षात ठेवायचं.
हो, ठेवेन.
सगळी गोष्ट लक्षात ठेवायची. सांगते तुला. ऐक तुला सांगते श्रेष्ठ भक्त कोण तो. ऐक तुला सांगते श्रेष्ठ भक्त कोण तो. प्रथम कथिते त्याचे अवगुण, नंतर कथिते त्याचे गुण.
आजी, पण गुण की अवगुण?
सांगते रे, माणसामध्ये गुण असतात तसे अवगुण पण असतात. ते काय आहे ते कळेल तुला हळूहळू. सांगते, ऐक.
ऐका मी सांगतो, श्रेष्ठ भक्त कोण तो, प्रथम कथितो त्याच्या गुणा, प्रथम कथितो त्याच्या अवगुणा. ज्याने पिढियेले वृद्ध माय बापा, कळसाच्या पापा गिनती नाही, कळसाच्या पापा गिनती नाही.
मी ज्याची गोष्ट सांगते ना, तो वृद्ध माता पित्याला खूप छळायचा, त्रास द्यायचा, अंगावर धावून जायचा. कसं वागायचं त्यांना कळे ना आईबापांना. हा मुलगा आपला सुधारावा म्हणून त्यांनी काय केलं, त्याचं लग्न लावून दिलं. लग्न लावून दिलं तर तो इतका बायकोच्या आहारी गेला, बायको सांगेल तसंच वागायला सुरुवात केली त्यांनी.
खाऊन मस्तीत मोकाट सुटला, बायकोचा झाला बाईल वेडा, बायकोचा झाला बाईल वेडा.
अरे बापरे, मग नंतर काय झालं आजी?
सांगते ना, सांगते. बायकोच्या इच्छे काशीला निघाला.
बायकोच्या इच्छे काशीला निघाला, विचार त्यांनी केला एकमते, विचार त्यांनी केला एकमते.
बायकोनी सांगितलं आपण जाऊया ह्यांना काशीला घेऊन आणि मग आपण त्यांना काशीला सोडून देऊ यात्रेकरूंसोबत आणि आपण निघून येऊ आपल्या घरी आणि आपला राजा राणीचा संसार सुखाचा करू.
वृद्ध माता पिता सोडून आकाशी, संसार करू खाशी पुढे दोघे, संसार करू खाशी पुढे दोघे.
मग गेले का ते काशीला?
मग गेले ना काशीला यात्रेकरूंसोबत.
बायकोला स्वतःच्या घेऊन खांद्यावर, बांधियेला गळा दोर माय बापाच्या, बांधियेला गळा दोर माय बापाच्या.
अरे बापरे, मग असं केलं त्यांनी?
हो ना,
पण मग नंतर काय झालं?
सगळ्या यात्रेकरू जे होते त्यांच्याबरोबर काही त्याला फिरता येईना, कारण बायकोला खांद्यावर घेतलेलं, आई वडील, म्हणून ना वाटत चुकला. रात्रीच्या अंधारात काही कळे ना काय करावं. मग तिथे अंधारात एक आश्रम दिसला, त्या आश्रमात तो गेला. तो आश्रम कुक्कुट स्वामींचा होता. कुक्कुट स्वामी हे मातृपितृसेवक होते. मात्यापित्याची खूप मनापासून सेवा करायचे. ते त्या आश्रमात राहायचे. आणि भारतातले तीन प्रमुख नद्या आहेत ना, गंगा, यमुना, सरस्वती, त्या नद्या मानव रूपानं तिथे आश्रमात येऊन आश्रमाची स्वच्छता राखायचे.
चुकली वाट काशीची, चक्र फिरली दैवाची, भेट कुक्कुट स्वामींची झाली तेथे, भेट कुक्कुट स्वामींची झाली तेथे.
अरे वा, मग पुढे काय झालं आजी?
सांगते ना, तो ते सगळं भावून इतकं भारावून गेला, इतका भारावून गेला, घरी येऊन त्यांनी मातृपितृची सेवा सुरू केली.
घरी येऊन त्याने मातृपितृ सेविले, कुक्कुट स्वामी झाले गुरु त्याचे, कुक्कुट स्वामी झाले गुरु त्याचे. ना केली पूजा देवाची, ना कवणे गायली त्यांची, सेवा आई बापाची रात्रंदिनी, सेवा आई बापाची रात्रंदिनी.
इतका बदलला तो कुक्कुट स्वामींमुळे?
मग सांगते काय तुला, दुष्ट चक्र फिरले त्याचे, दुष्ट चक्र फिरले त्याचे आणि मायपित्याचे, कौतुक करण्या पुंडलिकाचे परब्रह्म स्वतः आले. कळलं का तुला मी कोणाची गोष्ट सांगते ती?
हो, भक्तराज पुंडलिक.
बरोबर, सर्वश्रेष्ठ भक्त म्हणूनच म्हणतात त्याला, बरं का. परब्रह्म स्वतः त्याला दर्शन देण्यासाठी भेटायला त्याच्या दारात आले.
फिरले दुष्ट चक्र त्याचे आणि माय पित्याचे, कौतुक करण्या पुंडलिकाचे परब्रह्म आले, कौतुक करण्या पुंडलिकाचे परब्रह्म आले.
काय झालं माहितीये का? संतुष्ट झाले देव, ते स्वतः भेटायला आले.
मग काय झालं ग आजी?
जेव्हा दाराबाहेर आले ना, ते म्हणाले, मी परब्रह्म, मी तुझी मायबापाची सेवा बघून तुझ्यावर संतुष्ट झालोय, मी स्वतः आलोय, ये रे बाळा बाहेर मला भेटायला.
मग तो गेला बाहेर?
सांगते ना, नाही गेला. काय झालं, पुंडलिकाला भेटायला जेव्हा परब्रह्म आले ना, तेव्हा पुंडलिक आपल्या मात्या पित्याचे पाय चेपून त्यांना झोपवत होते. परब्रह्मांना बघून तो म्हणाला, मोठ्यांना बोलू नका, माझे मायबाप झोपत आहेत, त्यांची झोप तुम्ही जागवू नका, त्यांना झोपवून मी बाहेर येतो तुम्हाला भेटायला, तोपर्यंत ही घ्या वीट. अशी करून त्यांनी वीट भिरकावली परब्रह्माकडे आणि म्हणाले, मी येऊस्तोवर या विटेवर उभे राहा. मग काय, परब्रह्मानी पुंडलिकाची आज्ञा शिरसावंद्य मानून विटेवरती परब्रह्म उभे राहिले. कोण बरं असं उभं राहतं?
विठ्ठल.
बरोबर.
श्रेष्ठ भक्तांसाठी देव झाला कष्टी, भेटीसाठी उभे विटेवरी, भेटीसाठी उभे विटेवरी. संत भक्त जाती देवाच्या मंदिरी, पुंडलिका घरी देव आला. पुंडलिका घरी देव आला.
संत भक्त जाती देवाच्या मंदिरी. कशाला? देवाचं दर्शन घ्यायला संत भक्त तिथे जातात मंदिरात, पण इथे पुंडलिका घरी देव आला. कशाला? पुंडलिकाला भेटायला स्वतः देव.
संत भक्त अनेक परी पुंडलिक, हरी त्याची ओळख घेत आहे. हरी त्याची ओळख घेत आहे.
तुला सांगते, आपण आपली ओळख आपल्या मायबापावरून देतो, पण इथे स्वतः परब्रह्म आपल्या भक्तावरून आपली ओळख देतो, आहे की नाही?
पुंडलिका वरदे तो हरी विठ्ठल, साक्ष देती बोल गजर होता.
साक्ष देती बोल गजर होता.
मग काय झालं, जेव्हा पुंडलिकाचे आई वडील गाढ झोपून गेले ना, तेव्हा पुंडलिक बाहेर आला. परब्रह्माने चरण स्पर्श केलं. परब्रह्माने त्यांना असं दंडाला धरून उचललं, म्हणाले तू माझा खरा भक्त आहेस, बोल तुला काय वर देऊ?
मग त्याने काय वर मागितला?
सांगते ना तुला. पुंडलिकाने स्वतःसाठी काहीच मागितलं नाही. पुंडलिक परब्रह्मांना म्हणाले की माझ्यासाठी मला काहीच नको, पण माझ्यासारखे असे अनेक भक्त आहेत, संत आहेत, ज्यांना तुझ्या दर्शनाची इच्छा बाळगून आहेत, तर त्यांना तू दर्शन दे. कसं देशील? तर तू ह्या विटेवर उभा आहेस ना, तिथेच उभा राहा, असाच अमर्याद राहा, म्हणजे त्यांना तुझं दर्शन घेणं सोपं जाईल. यावर परब्रह्म म्हणाले तथास्तु. आणि मग आपलं सगुण रूप तिथे ठेवून अंतर्धान पावले.
सर्वश्रेष्ठ सेवा माय अन पित्याची, दखल त्या भक्तीची देव घेतो. दखल त्या भक्तीची देव घेतो.
काय आवडली का गोष्ट?
हो, पण त्या ओव्या.
अरे ओव्या नको लक्षात ठेवू, ते अवघड आहे तुला पाठ करणं, पण गोष्ट तर लक्षात आली ना सगळी.
हो.
काय कशा वाटल्या आजच्या ओव्या आणि आजींनी सांगितलेली कथा? आता आजींनी इतक्या छान पद्धतीने आपल्या संस्कारांविषयी, संस्कृतीविषयी सांगितल्यानंतर म्या पामरे काय बोलावे नाही का? पण खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे आपण कुठेही वाचलं ऐकलं नाहीये की भक्त पुंडलिकांनी कुठे तप केलं की व्रतवैकल्य केली की उपास तापास केले, तरी सुद्धा तो पांडुरंगाचा सर्वश्रेष्ठ भक्त ठरला. कसा? तर आई वडिलांची सेवा करून. आणि हेच आजीने आपल्या नातवाला ओव्यांमधून किती छान पद्धतीने समजावून सांगितलं की तूही आई वडिलांची सेवा कर, म्हणजे देव तुझ्यावरही प्रसन्न होईल. पूर्वीच्या काळी हीच गंमत होती की संस्कार व्हायचे ते गोष्टींमधून, पण अलीकडच्या मुलांना तर काऊ चिऊच्या गोष्टीही ऐकायला मिळत नाहीत. सदैव ही मुलं मोबाईलला चिकटलेली असतात. पण त्यावरच तर उत्तर आहे आपला हा कार्यक्रम, जिथे आपण पुन्हा एकदा जुन्या काळाशी जोडून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत, पुन्हा एकदा या ओव्यांना उजाळा देण्याचा प्रयत्न करतो आहोत. तेव्हा आज जरी या कार्यक्रमात इथेच थांबत असलो तरी माय मराठी बोलीची सेवा करण्यासाठी पुढच्या भागात पुन्हा भेटूया.
विश्रांतीनंतर पहिली माझी ओवी ग या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पोवाडा हे लोकगीत खरं तर शूरवीरांच्या पराक्रमासाठी गायलं जातं किंवा तशा पद्धतीने रचलं जातं. पण थोर साहित्यिक ग. दी. माडगुळकर यांनी लिहिलेला एकमेव पोवाडा तो म्हणजे बलिदानाचा पोवाडा. हो, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही, बलिदानाचा पोवाडा.
छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा हा पोवाडा आता आपण ऐकणार आहोत. आता बघा, आपण गुढीपाडवा हा सण साजरा करतो, अगदी आनंदाने साजरा करतो. पण याच दिवशी छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी आपले प्राण त्यागले होते. खरोखर आपण सण म्हणून हा दिवस साजरा करतो, पण या सणामागे छत्रपती संभाजी महाराजांसारख्या एका योद्ध्याचं बलिदान आहे हे मात्र विसरतो.
तुळापुरी कैद झाला वीर धर्म भास्कर, खरा झुंजार खरा झुंजार. संभाजी व छावा शिवाजीचा, तिलक देशाच्या सौभाग्याचा, शिपाई भगव्या झेंड्याचा. हाजी जी
शिपाई भगव्या झेंड्याचा जी जी जी, शिपाई भगव्या झेंड्याचा जी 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 जी.
बालपणी भुकेल्या वाघाला, बालपणी भुकेल्या वाघाला उभा फाडला ठार जन केला, हो ठार जन केला. वीर तो तुरुंगात बसला, औरंगजेब खदखदून असला. आणा म्हणे सामने काफराला, हाजी जी जी, आणा म्हणे सामने काफराला, हाजी आणा म्हणे सामने काफराला, हाजी. जखडून बेड्या पायाला, खेचून दोर दंडाला, महाराणा तिथे आणेला. ताठ्यात पुढे येऊन वीर ठाकला, वीर ठाकला. बेफिकीर चेहरा पाहून शहा गांगरला, जी जी जी, शहा गांगर.
गांगरला जी जी जी, शहा गांगरला जी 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 जी.
तबीयत है क्या ठीक आपकी, बोले कपटाने. आणि होकाराची मान हलविली शूर मराठ्याने. बच्चे सरीका तू है मुझको समझ बात मेरी, क्यों मानोगे कहना मेरा पूरा सरदारी सरदारी. भुवया चढवुनी संभाजीने कथिले मग त्याला, कथिले बघ त्याला. आणि काय सांगता बोला आलमगीर, स्पष्टपणे बोला, स्पष्टपणे बोला आलमगीर, स्पष्टपणे बोला, स्पष्टपणे बोला आलमगीर, स्पष्टपणे बोला. पत्थर पूजा करने वाला धर्म छोड़ तेरा, आणि प्यारा खुदा का धर्म इस्लामी ले ले तू मेरा. असा ऐकल्यानंतर कोणता स्वाभिमानी मराठा स्वस्थ राहील?
भडकला संभाजी मनी, भडकला संभाजी मनी, जीभ चावूनी बोले गरजूनी, प्यारा तुझा धर्म असेल तुझला, माझाही धर्म प्यारा मजला, आणि धर्मासाठी मरीन प्रसंगाला जी जी, धर्मासाठी मरीन प्रसंगाला जी जी,
धर्मासाठी मरीन प्रसंगाला जी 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 जी.
रागाने जाहला लाल डोळे इंगळ दुनामले, बळ फुगविता बंद दुबळे ठरले, बंद जरी थटाथट तुटले ना शिपाई सारे गडबडले हाजी जी, शिपाई सारे गडबडले
हाजी जी, शिपाई सारे गडबडले हाजी जी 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 जी.
चटपटे बादशाह मनी, चटपटे बादशाह मनी, जीभ चावूनी बोले गरजूनी, बोले परी उसण्या अवसानान, अरे संभाजी कुत्र्याच्या मरशील मौतीनं, बोलू नको मान उंचावून हाजी जी जी, बोलू नको मान
उंचावून हाजी जी जी, बोलू नको मान उंचावून हाजी जी जी जी.
संभाजी वीर चेतला चावून ओठ बोलला, अरे थेरड्या आवर्जी भेला, संभाजी कोण वाटला तुझ्यासारख्या दीन दुबळ्याला, आणि मराठ्यांच्या पुजले पाचवीला, मरणाचा आम्हावर लळा, ये जरा सामने हिरवा खातो तुला जी जी,
खातो तुला जी जी जी, खातो तुला जी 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 जी.
काफरा म्हणे शंभूला या क्षणी मारीन तुला, आणि शेवटच्या ऐक वचनाला हो मुसलमान समयाला, जीवदान देऊनी करीन सरदार तुला जी जी जी,
सरदार तुला जी जी जी, सरदार तुला जी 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 जी.
संभाजी हसून बोलला, अरे सरदार की ठेव शिरकेला, नाहीतर वाट कोल्या कुत्र्याला, सरदार कीच काय, तुझी बेटी देऊनी मला जावाई तरी त्वा केला, लाथेच्या ठोकरीन उडवीन त्या मोहाला जी जी जी, अशा मोहाला जी जी, अशा मोहाला जी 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 जी. काटायाची जीभ उमटले शब्द बादशाहचे, आ आणि हाती भाले घेऊन उठले गुलाम तुकड्याचे, हो गुलाम तुकड्याचे, हो गुलाम तुकड्याचे. जीभ छाटण्यापूर्वी छावा सिंहाचा बदला, अन हिंदू धर्म की जय तयाचा नाद नभी घुमला, हो नाद नभी घुमला, हो नाद नभी घुमला. जिव्हा तुटली वाचा मिटली परिही नयन त्याचे, हा. अन पेट पेटुनी सांगत होते ब्रीद मराठ्याचे, हो ब्रीद मराठ्याचे, हो ब्रीद मराठ्याचे.
अमावसेच्या या अंधारातुनी तेज पुरुष हा लखलखला, यमालाही पडले कोडे, कुठे उगवली ही ज्वाला. खरोखर आजच्या पिढीला स्वराज्य मिळवणं ही सोपी गोष्ट नव्हती आणि स्वराज्य मिळवण्यासाठी काय काय गोष्टी कराव्या लागल्या असं सांगणारा हा पोवाडा आपल्याला बरंच काही शिकवून गेला. तर आजच्या भागात भक्तराज पुंडलिकाच्या ओवीतून सगळ्याच लहान मुलांना मातृपितृ सेवेची महती कळली आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या या पोवाड्यामुळे तेव्हा स्वराज्य मिळवणं ही सोपी गोष्ट नव्हती हे सुद्धा कळलं. आत्ता मात्र आपण या भागात इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटणार आहोत पहिली माझी ओवी ग या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
डोळे ही काढायाचा जाहला हुकुम शहाचा, जिरहा जिर र जिर र जी जी, जिरहा जिर र जिर र जी जी, जिरहा जिर र जिर र जी जी. अंगात खुपसले भाले धरणीवर राजा लोळे, जिरहा जिर र जिर र जी जी, जिरहा जिर र जिर र जी जी, जिरहा जिर र जिर र जी जी. सिंहाची विझली ज्योत राहिले तेज दुनियेत, तेज दुनियेत हाजी जी, तेज दुनियेत हाजी जी, तेज दुनियेत हाजी जी. धर्मासाठी पाच प्राण अधिपणास लावावे आणि संभाजीचे नाव अमरते नंतर मग घ्यावे. तुळापुरी या धर्मवीराच्या समाधीच्या वरती, हा समाधीच्या वरती. आणि अमर पिराजी ही चलावितो मिणमिणती पणती, मिणमिणती पणती लावितो मिणमिणती पणती, मिणमिणती पणती लावितो मिणमिणती पणती.